नमस्कार मित्रांनो, मी परशुराम मांगले आणि आपण पाहताय PSM video blog. मित्रांनो, लाकुडवाडी, तालुका AJARA, जिल्हा kolhapur या गावची लक्ष्मी यात्रेचे नियोजन 2026मध्ये करण्याचा निर्णय गावसभेमध्ये ठरला आणि तसा देवीचा कौलही मिळाला आणि गावामध्ये बळ म्हणजेच देवीला पालवा सोडला आणि हा सोहळा उत्साहात सर्व गावकऱ्यांच्या उपस्थितीत पार पडला. पण मित्रांनो, हे बळ सोडणे म्हणजेच पालवा सोडणे ही प्रथा नेमकी काय आहे हे जाणून घेऊ. बरं, ही प्रथा पश्चिम महाराष्ट्रातील या kolhapur जिल्ह्यातील कित्येक गावात आहे, ती नेमकी काय हे देखील आपण या व्हिडिओमधून जाणून घेऊ. गावच्या लक्ष्मी यात्रेची पूर्वतयारी म्हणून गावचा बळ म्हणजेच पालवा सोडणे ही एक प्रथा असून तिचा संबंध केवळ आर्थिक सुबत्तेशी नाही, तर ती गावाच्या एकजुटीशी, श्रद्धेशी आणि सामाजिक आरोग्याशी जोडलेली आहे. ही प्रथा का सुरू झाली असावी? यामागे कित्येक कारणं असू शकतात. लक्ष्मी आणि बळ म्हणजेच शक्ती. लक्ष्मी ही धन, समृद्धी आणि ऐश्वर्याची देवी आहे. बळ किंवा पालवा म्हणजे गावातील एकूण शक्ती, श्रमशक्ती, एकता आणि उत्साह. लक्ष्मी यात्रेच्या आधी पालवा सोडणे म्हणजे आम्ही आता देवीच्या आगमनासाठी सज्ज आहोत. आमचं बळ, आमचा उत्साह एकत्रित झाला आहे आणि आम्ही तुझ्या कृपेची अपेक्षा करत आहोत, असं देवीला सांगणे होय. ग्रामीण भागात लक्ष्मी म्हणजेच केवळ पैसा नाही, तर शेतीतील उत्पन्न, पशुधन आणि एकूणच भरभराट. यात्रेपूर्वी पालवा सोडणे म्हणजे येणारा हंगाम हा चांगला यावा, शेतीत भरभराट व्हावी आणि गावात सुखशांती नांदावी यासाठी देवीला आवाहन करणे होय.
गावाची सामूहिक तयारी. यात्रा हा गावातील एक मोठा उत्सव असतो. यात्रेची तयारी एकट्या दुकट्याने करण्याचे काम नाही. त्यासाठी सर्व गावकऱ्यांनी एकत्र येणे, श्रमदान करणे, आर्थिक मदत करणे आणि त्यासाठी तयारी करणे आवश्यक असते. पालवा सोडणे हे एक प्रकारचे आवाहन असते. आता यात्रेची तयारी सुरू करायची आहे असं सर्वांनी एकत्र यायचं आहे, हे त्यामागचं कारण असतं. बळ सोडणे यामागे गावातील तरुणांनी, पुरुषांनी एकत्र येऊन शारीरिक श्रम करणे, जसे की रस्ते साफ करणे, यात्रेची पूर्वतयारी करणे, देवीच्या पालखीसाठी रथासाठी तयारी करणे असे अनेक कामे असू शकतात. या श्रमदानातून एक सामूहिक ऊर्जा निर्माण होते, जी यात्रेसाठी आवश्यक असते. पालवा हा शब्द काही ठिकाणी शेतात पिकलेल्या धान्याच्या पहिल्या भागाला किंवा एकूण उत्पादनाच्या एका भागाला सूचित करतो. वर्षभर शेतीत केलेल्या कष्टातून मिळालेले उत्पन्न हेच गावाचे बळ असते. लक्ष्मी यात्रेपूर्वी हा बळ म्हणजेच उत्पन्नाचा भाग देवीला अर्पण करून किंवा त्याच्या माध्यमातून यात्रेचा खर्च भागवून गावकऱ्यांनी त्यांच्या परिश्रमाचे फळ देवीच्या चरणी अर्पण केल्याची भावना असते. काही ठिकाणी पालवा सोडणे म्हणजे गावातील अशुभ शक्ती, रोगराई किंवा नकारात्मक ऊर्जा बाहेर काढणे असे मानले जाते. यात्रेच्या माध्यमातून देवीची कृपा प्राप्त करण्याआधी गाव शुद्ध आणि सकारात्मक ऊर्जेने भरलेले असावे अशी श्रद्धा त्यामागे असू शकते. थोडक्यात, गावच्या लक्ष्मीचा पालवा सोडणे ही एक केवळ धार्मिक प्रथा नसून ती गावाच्या संस्कृतीचा, एकजुटीचा आणि आर्थिक तसेच सामाजिक तयारीचा एक महत्त्वाचा भाग आहे. यातून गावाच्या समृद्धीसाठी आणि कल्याणासाठी देवीला आवाहन केले जाते. नक्कीच मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्या सर्वांना कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ खाली कमेंट करा. धन्यवाद.
हराळ भरंडिंगा मसवाना पाका थळा दळा मागलाई मोडे काशीप्रगत हे तळीच्या कर्मा बांधती कामतातलं मसोबा बालातलं पातुरातलं मारून दूर करावं. हे गावातील बाळगोपाळांनी महालक्ष्मी या यात्रेनिमित्त चार पायाचं जीवदान बळ म्हणून सोडलेलं आहे, ते मान्य करून घे. जरी चुकलं मुकलं जिकडे तिकडे मारून दूर कर. यात्रेपर्यंत सर्व कार्य निर्विघ्न पार पडू दे. तसंच गावातील बाळगोपाळ सुखी व आनंदी राहू दे.